पान ठेवून ते आपण तलवारीने या ठिकाणी हे कापत आहेत. हा अत्यंत अंगावर शार येण्यासारखा कार्यक्रम आहे. या ठिकाणी आपण बघा हा साहसी खेळ कसा आहे, मर्दानी खेळ हा कोल्हापूरहून खास गणेश कदम यांनी आणलेला आहे. शांततेत हा कार्यक्रम बघा. आत्ताचा हा साहसी जो खेळ आहे, जरा कृपया मध्ये उभे आहेत त्यांनी जरा एक साईडला या, मध्ये उभे आहेत ना त्यांनी एक बाजूला या, या बाजूला, या बाजूला या जरा. वाजवणारे पण साईडला या ना, वाजवणारे हलगीवाले, हलगीवाले तुम्ही पण जरा साईडला या. मानेवरती खाऊचं पान, पोटावरती पान आणि हे तलवारीने कापणं हा खरोखर जोक नाही आहे. हा एक साहसी आणि अंगावर काटा येण्यासारखा खेळ आहे. हा चिपळूणकरांच्या साठी हा नवीन मराठा क्रांती मोर्चा यांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
तसेच आपल्या कार्यक्रमाला राष्ट्रवादीच्या शहराध्यक्षा पूनमताई भोजने या सुद्धा आलेल्या आहेत, त्यांचं सुद्धा संयोजन समितीतर्फे स्वागत आहे.
फक्त मोबाईलच्या फ्लॅश लाईट तेवढ्या बंद करा, बाकी शूटिंग चालू असू द्या. स्वराज्य रक्षक शिवबाचा मावळा मर्दानी आखाडा, छत्रपती शिवाजी पेठ कोल्हापूर प्रात्यक्षिक. आणि हा खेळ खरोखर रोमहर्षक खेळ असून हा चिपळूणकरांसाठी हा खेळ पाहण्यासाठी आपल्याला मराठा क्रांती मोर्चा या संयोजकांनी या ठिकाणी आणलेला आहे आणि आपण सर्वांनी याचा टाळ्यांच्या गजरात आनंद लुटायचा आहे. मला वाटतं टाळी चिपळूणकरांची टाळी कुठे आहे? चिपळूणकरांची टाळी. जरा मध्ये प्रेक्षक जे उभे आहेत, आयोजक, संयोजक, शिक्षकांची तर आपले काय अवस्था होते आणि आपण त्याच्या सर्वांनी छड्या खाल्ले आहेत. मात्र आता या ठिकाणी आपण चक्क हातावर नारळ फोडलेला बघतोय आणि पाहणार आहोत आणि त्याचबरोबर डोक्यावर देखील नारळ. हा उपक्रम आणि हा साहसी खेळ जो आहे स्वराज्य रक्षक शिवबाचा मावळा मर्दानी आखाडा छत्रपती शिवाजी पेठ कोल्हापूर यांच्याकडून प्रस्तुत, आयोजक मराठा क्रांती मोर्चा चिपळूण.
एक नारळ फुटलाय, आता पुढचे दोन नारळ देखील त्याचप्रमाणे फुटतायत. आपल्या मात्र टाळ्या चिपळूणच्या कमी आहेत, टाळ्या पाहिजे चिपळूणच्या टाळ्या. पुढचा नारळ फुटतोय तो म्हणजे अत्यंत धोकादायक म्हणायला हरकत नाहीये, मात्र साहसी आणि अंगावरती काटा येण्याजोगा आहे आणि तो म्हणजे माथ्यावरती नारळ फोडणे. आणि हा बालक आपला एक नारळ घेऊन माथ्यावर बसलेला आहे. गणेश कदम हा त्यांचा खेळ दाखवून या ठिकाणी माथ्यावरचा नारळ फोडणार. याच्यासाठी एक जोरदार टाळी होत्या मित्रांनो. शिवभक्त आपण सर्व आवाज टाळीचा जोरात पाहिजे. टाळ्याच नाही आपल्या चिपळूणकरांच्या का टाळ्या. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद गणेश कदम आणि आपले सर्व मित्रमंडळी. आपण फक्त थोडं इथे येऊन थांबायचं आहे, एक ते बाकीच्या नंबर रिलीव्ह करा. पुढचा
वर्धिष्णुर्विश्ववंदिता शास्यनो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. Respected dais and all my dear audience, I am Master Vihan Desai, studying in first section Y. Today, I am here to tell you a valorous story of a great Maratha king who established Swaraj in Maharashtra. Yes, I am talking about a brave king, Chhatrapati Shivaji Maharaj. Pratapgad, a big shamiana was built to welcome Afzal Khan. Shivaji Maharaj used all his guerrilla tactics to trick Afzal Khan, and finally the day arrived when Shivaji Maharaj and Afzal Khan met each other.
तसेच नगरपालिकेचे CO माननीय भोसले साहेब, तसेच जिल्हा प्रमुख श्री सचिनजी कदम साहेब.
त्यांचा सन्मान होतोय. गणेश कुठे? गणेश.